नमस्कार. घरात कोणतीच पालेभाजी शिल्लक राहिली नसेल तरीसुद्धा हा पौष्टिक पदार्थ तुम्ही अगदी घरच्याच 2-4 साहित्यापासून बनवू शकता. चला तर बनवूया. त्यासाठी भिजवलेले कोणतेही कडधान्य तुम्ही घेऊ शकता. मी इथे मूग आणि हरभरे घेतले आहे. ते मिक्सरमध्ये टाकून त्यात कोथिंबीर कोवळ्या देठासहित टाकायची, लसूण, दही, जिरं टाकून रवाळ वाटून घ्यायचं. हे मिश्रण मिक्सिंग बाउलमध्ये काढायचं आणि त्यात आवडीप्रमाणे पिठं घालू शकता. मी इथे तांदूळ पीठ, हरभरा पीठ आणि गव्हाचं पीठ घातलं आहे. थोडासा ओवा, तीळ, हळद, हिरव्या मिरचीचा ठेचा किंवा लाल तिखट आवडीप्रमाणे आणि चवीपुरतं मीठ, चिमूटभर हिंग. पाणी न टाकता हे पीठ छान मळून घ्यायचं. गरज वाटल्यास पाण्याचा वापर करायचा. पीठ 5-1 मिनटं भिजू द्यायचं. नंतर नेहमीच जशी घडीची चपाती करतो ना आपण, तसं तूप लावून dhapate लाटून घ्यायचे आणि वरून थोडासा तीळसुद्धा लावायचा. छान लागतं ते खाताना. आता दोन्ही बाजूंनी तूप लावून धपाटा छान खरपूस भाजून घ्यायचा. आहे की नाही हेल्दी ब्रेकफास्ट, कोणतीही भाजी न वापरता तयार केलेला. आणि अशाच पौष्टिक रेसिपी तुम्हालाही आवडत असतील तर Mala's Kitchenला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.